पतीपासून विभक्त राहणाऱ्या महिलेस लग्नाचे आमिष दाखवून त्या विवाहितेवर बलात्कार केल्याप्रकरणी शुभम पांडुरंग सावंत, वय 27, राहणार विजापूर नाका, सोलापूर याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी त्या पीडित विवाहितेने सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. यात म्हटले आहे की फिर्यादी ही पतीच्या त्रासाला कंटाळून 2015पासून पतीपासून विभक्त राहत आहे. ही संधी साधून आरोपी शुभम याने त्या विवाहितेशी ओळख वाढवली व प्रेमाच्या शपथा घेऊन तुझ्याबरोबर लग्न करतो असे आमिष दाखवले. त्यानंतर जुलै 2018मध्ये रात्री 8च्या सुमारास तिच्या घरात घुसून तिच्यावर जबरदस्तीने बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर 21 जुलै 2018 रोजी रात्री 11:30च्या सुमारास तिला लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर जबरदस्तीने बलात्कार केला. त्यानंतर तिच्या घरी व स्वतःच्या आई वडील गावाला गेल्यानंतर स्वतःच्या घरी तिला आणून लग्नाचे आमिष दाखवून तो नेहमी बलात्कार करत होता. त्यानंतर 30 मे 2023 रोजी आरोपी शुभम याचे दुसऱ्या मुलीशी लग्न झाले. तरीसुद्धा 12 जुलै 2023 रोजी शुभम याने पुन्हा फिर्यादीच्या घरी जाऊन तिच्याकडे शरीर सुखाची मागणी केली. तेव्हा तिने आता तुझे लग्न झाले आहे, तू आता माझ्या घरी येत जाऊ नकोस असे सांगितले. तरीही त्याने 26 जानेवारी 2024 रोजी रात्री 1:30च्या सुमारास तिच्या घरी जाऊन तिच्यावर बलात्कार केला व त्यानंतर सुद्धा तो तिच्याकडे शरीर सुखाची मागणी करत होता असे फिर्यादीत म्हटले आहे. याचा पुढील तपास सदर बाजार पोलीस करत आहेत.